ब्रेकनंतर स्वागत. पहिली बातमी हिंगोलीमधून येते. हिंगोलीच्या कळमनुरीमध्ये ओबीसी बांधवांनी मोर्चा काढलेला. ओबीसी आंदोलक लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारे यांच्या नेतृत्वात हा मोर्चा काढण्यात आला. तर कळमनुरी शहरातील बसस्थानक परिसरातून निघालेला हा मोर्चा उपविभागीय अधिकारी कार्यालयावरती जाऊन धडकलेला आहे. या मोर्चामध्ये मोठ्या संख्येने आंदोलक सहभागी झालेत. तर आपण ही सगळी मोर्चाची दृश्य बघतो. अतिशय मोठ्या प्रमाणात हा मोर्चा काढण्यात आला. मोठ्या संख्येने यामध्ये ओबीसी बांधवांनी सहभाग घेतलेला आहे. हिंगोलीच्या कळमनुरीमधली सगळी दृश्य, ओबीसी बांधवांनी हा मोर्चा काढला आणि ओबीसी आंदोलक लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारे यांच्या नेतृत्वात हा मोर्चा काढण्यात आलेला आहे. कळमनुरी शहरातील बसस्थानक परिसरातून खरं तर हा मोर्चा निघाला आणि हा मोर्चा उपविभागीय अधिकारी कार्यालयावरती जाऊन धडकलेला आहे. आमचे प्रतिनिधी मनीष खरात आपल्याला अधिकची माहिती देतात. मनीष, जी दृश्य समोर येतात, अतिशय मोठ्या संख्येने ओबीसी बांधवांनी या मोर्चामध्ये सहभाग घेतल्याचं दिसतंय. मनीष, माझा आवाज पोहोचतोय? तर दोन दृश्य आपण बघतोय. एकीकडे मोर्चेकरी लक्ष्मण हाकेंसोबत आपल्याला बघायला मिळत आहेत, मोठ्या संख्येने ओबीसी बांधवांनी सहभाग घेतलाय. तर दुसरीकडे ड्रोनची काही दृश्य बघतोय. अतिशय विराट असा हा मोर्चा, अतिशय भव्य असा मोर्चा आपल्याला बघायला मिळतोय. हिंगोलीमधली सगळी दृश्य, हिंगोलीमध्ये कळमनुरीमध्ये ओबीसी बांधवांनी हा मोर्चा काढलेला आहे. आणि एक महत्त्वाची बातमी समोर येते.